तर सगळ्यांना नमस्कार. माझं नाव संग्राम आहे. बेसिकली मी यांच्याबरोबर सिंगिंग करतो, पण आज open mic चं हे आहे कविता म्हणून मी प्रयत्न करतो. तर <clears throat> माझ्या पहिल्या कवितेचं नाव आहे ब्रँडी, पण त्याच्यावर थोडीशी पार्श्वभूमी सांगतो की कविता कशी आहे आणि कशाबद्दल आहे. तर साधारण असं इमॅजिन करा, व्हिज्युअलाइज करा की पावसाचे दिवस आहेत आणि सगळीकडं ग्रीनरी आहे, गवताचे गालीचे आहेत, खेड्यातलं हे सीन आहे आणि एक प्रियकर आणि प्रेयसी आहे आणि तो प्रियकर आहे तो कुठेतरी रानावनात चालतो आहे आणि अचानक त्याला प्रेयसीची आठवण येते आणि त्याच्यानंतर जे काही हे आहेत, भावना आहेत, ते या कवितामधून व्यक्त होत आहेत. <clears throat> तर कवितेचं नाव आहे ब्रँडी. वेगानं वाहणारा वारा होता, वरून कुठंतरी टपटपणारे पावसाचे थेंब होते. तसा पावसाळाही होता. गार हिरव्या गवताचे रम्य गालीचेही होते. मी जात होतो, नाहत होतो, पापण्यावरून पाण्याचे थेंब <clears throat> गळून पडत होते. रस्ता भिजत होता. अलगद तू मला आठवलीस. मस्तकाच्या एका कोपऱ्यात मग एक शीळ घुमली, पावलं थांबली. तसाच माघारी आलो तुझ्या दारी. चहा घेतला, सिगार फुंकली, कडाडणाऱ्या थंडीसाठी थोडी ब्रँडी मारली. तू माझ्याकडं पाहत होतीस शून्य भावनेनं, थोड्या त्रासिक नजरेनं. मस्तकात तुझ्या जाळ पेटला होता. मला माहीत होतं तुझ्यासाठीच्या ब्रँडीचा ब्रँड वेगळा होता, तुझ्यासाठीच्या ब्रँडीचा ब्रँड वेगळा होता. Thank you.